नमस्कार, आपण पाहत आहात RP news. मुंबईच्या कोळीवाड्यामध्ये आपण आहोत. कोळीवाड्यामध्ये आपण पाहत आहोत की गोल्फादेवीच्या यात्रेला सुरुवात झाली आहे. आपण ह्या यात्रेच्या सुरुवातीलाच आपण पाहत आहोत की आजूबाजूला जी यात्रा आहे ती पूर्ण इथे मार्केट भरलेलं आहे. या हजारोच्या संख्येमध्ये इथे गोल्फादेवीच्या मंदिरामध्ये दर्शनासाठी भाविक येत आहेत. ह्या देवीच्या दर्शनाला येताना आपण देखील पाहतोय की मोठंसं मार्केट इथे बसलेलं आहे. मागच्या मंदिरामध्ये आल्यानंतर चर्चा करतोय. काय बोलाल ताई, इथे या देवीच्या जत्रेमध्ये काय अनुभव आहेत?
अनुभव खूप आहेत, पण पहिल्यांदा तुम्हाला त्यांचे इतिहास सांगते. वरळी कोळीवाड्याची ग्रामदेवता श्री गोल्फादेवी याचं हे मातेचं मंदिर आहे. गोल्फादेवी बरोबर श्री सागबादेवी आणि श्री हरबादेवी या दोन बहिणी तिच्या बरोबर असतात. आणि ही आमची यात्रा एक दिवसाची असून शाकंभरी पौर्णिमेला तिची यात्रा भरली जाते. आणि गावागावातून प्रत्येक ठिकाणाहून, म्हणजे जसे आम्ही कोळी लोक आहोत, आगरी लोक आहेत, भंडारी समाज, खूप समाज आहे. त्याच्यानंतर ते सगळे एकत्र येऊन या मातेची पूजा केली जाते. आणि अनुभव असे खूपच आहेत, कारण का आमच्याकडे ही ग्रामदेवता असल्यामुळे कोळी जे बांधव आहेत, जेव्हा त्यांची बोट दर्यामध्ये जाते, मासेमारीला जाते, तर तिला प्रार्थना केल्याशिवाय, कौल दिल्याशिवाय ती मासेमारीला जात नाही आहेत. त्याच्यानंतर वाघरी समाज आहे. चैत्र महिन्यामध्ये जेव्हा एक दिवसाचा सण असतो, चैत्रातली भवानी आम्ही म्हटलं जातो, तेव्हाही वाघरी समाज म्हणजे झेंडे वगैरे घेऊन येत जाते. पण हा आमचा जो उत्साह आहे हा खूप प्रचंडपणाने आजच्या दिवशी, म्हणजे रात्री आदल्या दिवशी रात्री अभिषेक होतो आणि आजच्या दिवशी सकाळी 5 वाजता आरती होते. म्हणजे हा पूर्ण सकाळी 5 वाजल्यापासून ते रात्री 11 वाजेपर्यंत आमची यात्रा असते.
मागच्या किती वर्षापासून ही जी परंपरा आहे ती सुरू आहे?
खूप वर्षामध्ये ही ग्रामदेवता असल्यामुळे तुम्ही 100 वर्षे जेव्हा वरळी कोळीवाडा मुंबईची 7 बेटं जेव्हा झाली, त्या बेटातला वरळी बेट हे आहे, तर त्या वरळी बेटातली ही ग्रामदेवता आहे. त्यामुळे मी वर्ष बघायला गेली तर मी 100च्या वर्षी नक्कीच बोलेन, त्याच्यापेक्षा जास्त.
जे आहे त्याच्यामध्येच तुम्ही आनंद करून देवीची पूजा करता.
खूप खूप आनंदाने. आणि तुम्ही बघतच असाल, जर तुम्ही कॅमेरा तुमच्या आजूबाजूला फिरवला तर कळेल की खूप आनंदाचं वातावरण आहे आणि एकदम धार्मिक वातावरण आहे.
महाराष्ट्राच्या प्रत्येक देवी भक्ताला काय संदेश द्याल?
नक्की सगळ्यांना ही एकच सांगेन की सगळ्या देवींकडे पण आम्ही श्री गोल्फादेवी माताचरणी एकच प्रार्थना आहे, जी महाराष्ट्रातली किंवा कुठेही म्हणजे देवी एकच असते पण तिचे प्रकार रूप आहे. जसे नवरात्रातले 9 दिवस असतात, 9 देवी असते, तर मी माझ्या प्रत्येक देवीकडे आणि माझी आई गोल्फादेवी मातेचरणी हीच इच्छा व्यक्त करेन आणि प्रगट करेन की सर्वांना आनंदात आणि खुशीत ठेव.
ताईने आपल्याकडे ज्या प्रकारे माहिती दिली त्या प्रकारे पाहून असंच वाटतं की ताईंच्या मनामध्ये ह्या देवीचा एक रूपच साजरा केला आहे. गोल्फा देवीच्या बरोबरच त्यांच्या शब्दाने बोलणारी माझी ताई या प्रत्येक महाराष्ट्रातील एका प्रत्येक व्यक्तीला प्रत्येकाच्या हक्कासाठी, प्रत्येकाच्या न्यायासाठी, प्रत्येकाच्या इच्छेसाठी त्यांनी एक गाराणं घातलं आहे. ह्याच गोल्फादेवीच्या मंदिरातून आपण देखील RP news लाईव्हच्या माध्यमाने ह्या देवीच्या चरणी नतमस्तक होऊन या आलेल्या प्रत्येक भक्तांची मनोकामना पूर्ण व्हावी, इच्छा पूर्ण व्हावी अशी प्रार्थना करतो. ह्या देवीच्या चरणी आपण पाहत आहोत की शेकडो भाविक भक्त इथे येऊन ह्या देवीच्या चरणी नतमस्तक होत आहेत, पूजा करतात, अर्चना करतायत आणि आपलं मागणं गातायत, गारणं गातायत. ह्या मंदिरामध्ये आल्याच्या नंतर आपल्याला असं एक वेगळंच स्वरूप या देवीचं दिसलं. देवीच्या भक्तांचं आणि इथे देवीची पूजा करणारे, देवीचं मानता मागणारे, देवीचे पुजारी हे देखील एवढ्याच आनंदाने ह्या मंदिराच्या परिसरामध्ये दिसले. लाखोच्या संख्येमध्ये इथे देवीचे भक्त इथे येत आहेत, आपले गारणं मागतायत आणि ह्या प्रत्येकाची इच्छा ही देवी गोल्फादेवी ही पूर्ण करते आणि ह्या माध्यमाने इथे लाखोच्या संख्येमध्ये भक्त येतात. अशा प्रकारच्या अनेक बातम्या पाहत राहू, तोपर्यंत पाहत राहू RP news Mumbai. नमस्कार, आपण मुंबईच्या कोळीवाड्यामध्ये आहोत. नेहमीप्रमाणे यावर्षी देखील गोल्फादेवीचं मोठी सभा जी यात्रा आहे ती लागलेली आहे. या मंदिरामध्ये शेकडो लाखो भाविक दरवेळेला येतात, आपली इच्छा मांडतात आणि ही नवसाला पावणारी गोल्फादेवी दरवेळेला दरवर्षी लाखो भाविकांची स्वप्न पूर्ण करते. करोडो रुपयाची देणगी ह्या मंदिरासाठी तुम्ही द्यावी, कारण या मंदिराचा जीर्णोद्धाराचा कार्यक्रम, या मंदिराचा जीर्णोद्धार इथे सुरू आहे, मंदिराचं काम सुरू आहे. आपल्या इथे संस्थेचे पदाधिकारी आहेत, त्यांच्याशी जाणून घेऊया. काय बोला, ह्या ज्या देवीचं मंदिर आहे तिथे हजारो लोक येतात, दर्शनासाठी येतात, काय बोला?
आमचं हे मंदिर फार पुरातन आहे. साधारणपणे असं सांगितलं जातं की 12व्या शतकापासून अस्तित्वात आहे. त्या मूर्ती स्वयंभू आहेत आणि त्यावेळेपासून या मंदिराचं देवीचं जे म्हणजे कार्य आहे ते अव्याहतपणे सुरू आहे. इथला प्रत्येक नागरिक, इथला कोळी बांधव हा प्रत्येक वेळेला कुठलंही कार्य असेल, मासेमारी असेल किंवा इतर कुठल्याही कामधंद्यासाठी असेल, कुठलंही शुभ कार्य असेल तर देवीचा कौल घेतल्याशिवाय पुढे जात नाही. आमच्या देवीला कौल लावला जातो आणि त्या पद्धतीने देवीचा कौल घेतल्यानंतरच मग पुढच्या कार्याला आम्ही सुरुवात करतो. आमची अशी धारणा आहे, आमचा असा दृढ विश्वास आहे आमच्या देवीवरती की आमची ही देवी नवसाला पावते आणि ती वरळी गावातील समस्त या इथे असलेल्या सर्व नागरिकांचं, आबालवृद्धांचं रक्षण करते. आणि त्याचबरोबर आज पौष पौर्णिमेनिमित्त या देवीचा उत्सव असतो आणि तो पूर्वापार काळापासून आज चालत आलेला आहे. आमच्या गावात असलेली या वरळी गावाचं प्रतिनिधित्व करणारी जी संघटना आहे नऊ पाटील जमात आणि गावकरी इस्टेट कमिटी, यांच्या माध्यमातून इथे अनेक विधी पार पडले जातात, पूजा अर्चा होत असते. विशेष पद्धतीने देवीचं तुपाचा दिवा लावण्याचा एक कार्यक्रम असतो, तो आता नुकताच पार पडलेला आहे. या आजच्या या उत्सवासाठी विविध विभागातून, महाराष्ट्रातूनच नव्हे तर संपूर्ण गुजरात, अहमदाबाद येथून सुद्धा अनेक भाविक दर्शनासाठी येत असतात, मान्यवर येत असतात, मंत्रिमंडळ येत असतात. अशा पद्धतीने हा उत्सव आम्ही इथे साजरा करतो. तुम्ही आता पाहतच आहात की ही गर्दी किती अलोट आहे आणि साधारणपणे आजचा हा उत्सव, आजचा हा दिवस आमच्या वरळी गावातील प्रत्येक नागरिकासाठी एक मोठी पर्वणी आहे.
किती वर्षापासून, मागच्या किती वर्षापासून तुम्ही या पिढ्यानुपिढ्या सुरू,
गेल्या अनेक पिढ्यांपासून, अनेक पिढ्यानपिढ्या हा उत्सव इथे साजरा होत असतो. जसं जसं म्हणजे काल बदलतो त्या कालागणिक त्याच्यामध्ये बदलाव येत आहे आणि त्या पद्धतीने ही पिढी हा उत्सव त्या पद्धतीने वेगवेगळ्या पद्धतीने आम्ही हा साजरा करतो.
किती दिवसाची यात्रा इथे असते, जत्रा असते?
ही एक दिवसाची जत्रा असते, एक दिवसाची जत्रा असते.
एक दिवसाची जत्रा. सर कट पुष्कर आपल्या सोबत प्रकाश कोळी भाऊ होते आणि त्यांनी ज्या प्रकारे ह्या मंदिराच्या संदर्भामध्ये माहिती दिली, ज्या प्रकारे ह्या मंदिराचा जो पूर्वीचा काळापासून आतापर्यंतचा जो त्यांनी प्रवास सांगितला, ह्या मंदिराकडे पाहिल्यानंतर स्वतःच ह्या मंदिरामध्ये एक उत्स्फूर्त जी जागरूकता आहे त्या मंदिरामध्ये आल्यानंतर आपल्याला दिसतेच. ह्या भाविकांच्या माध्यमाने तुम्ही पाहताच की इथे लाखोच्या संख्येने इथे भाविक येत आहेत. मी तुम्हाला दाखवण्यात जातो, कॅमेरामॅन जरा दाखवा की जी गर्दी आहे ती खूप लांबपर्यंत गर्दी आहे आणि या गर्दीच्या माध्यमाने आपण पाहू शकता की किती शेकडो लोक आपली जी इच्छा, अपेक्षा, आकांक्षा ती मागण्यासाठी या देवीच्या चरणी येते, नतमस्तक होते आणि दरवर्षी महाराष्ट्रामध्ये नाही, गुजरातमध्ये नाही, राजस्थानमध्ये नाही, अन्य अनेक राज्यातून इकडे येऊन या देवीच्या चरणी नतमस्तक होतात आणि स्वतःची इच्छा पूर्ण करून जातात. आपण पाहत आहात गोल्फा देवीच्या चरणी नतमस्तक होऊन ज्या प्रकारे इथे भाविक आपली मानता करतायत, आपली इच्छा मांडतायत, त्या इच्छेवर त्याच प्रकारे ताई जरा एक मिनिट. मार्केटमध्ये आपण पाहिलं की अनेक प्रकारच्या वस्तू इथे या लागलेल्या आहेत. या वस्तूंच्या माध्यमाने आपण दाखवलं इथे माझ्याजवळ पण आणखी या आपण इकडच्या एक व्यापाऱ्यांशी बोलूया. या इथे महिलांसाठी सुंदर अशी वस्तू इथे गळ्यातलं वगैरे लावलंय. काय बोलाल, गोल्फा देवीच्या मंदिराच्या इथे तुम्ही दुकान लावलंय, कसं वातावरण? मस्त वातावरण. काय बोलाल, आज या देवीच्या मंदिरामध्ये आल्यानंतर भाविकांसाठी जी गर्दी आहे त्याच्याबद्दल तुम्ही काय बोलाल?
किती वर्षापासून तुम्ही इथे?
मैं 3-4 वर्ष.
3 वर्ष, 3-4 वर्षापासून.
जी.
किती गर्दी असते?
और लय गर्दी होती है रात्री.
लय गर्दी असते. तर आपण अनेक आणखी देखील आपण काही लोकांशी बोलूया. आपण पाहत आहात इथे गोल्फादेवीच्या मंदिरासाठी दर्शनासाठी आलेले भाविक या गर्दीच्या माध्यमाने आपण बघू शकतो की इथे हजारोच्या संख्येमध्ये लोक आहेत, देवीच्या दर्शनाला इथे येत आहेत. या पूर्ण या यात्रेला इथे आपण पाहत आहोत की कशा प्रकारचे देवीचे भक्त, देवी भाविक आहेत. ते लहान लहान मुलांसाठी अनेक प्रकारच्या वस्तू आहेत, भेटवस्तू आहेत, ते खेळण्या लावलेल्या आहेत, खूप साऱ्या गोष्टी इथे आहेत. काही खाण्याच्या वस्तू देखील आपण इथे पाहत आहोत. इथे खाण्याचे स्टॉल लावलेले आहेत काही जागेवर. त्या खाण्याच्या स्टॉलच्या माध्यमाने काही भाविक तिथे खाण्याच्या वस्तू घेतात, काही घरगुती वस्तू देखील आहेत. आपण पाहतात इथे घरगुती वस्तूंचा स्टॉल लावलेला आहे. काही चांगले चांगले इथे जे खाद्यपदार्थ आहेत त्यांचा देखील इथे स्टॉल लावलेला आहे. आपण बघतो इथे वेगवेगळ्या प्रकारचे मोबाईल कव्हर आणि अन्य वस्तू देखील इथे लावलेल्या आहेत. लहान लहान मुलांसाठी खाण्याच्या अनेक साऱ्या वस्तू जे जे मुंबईमध्ये भेटायला पाहिजे त्या सर्व वस्तू आपण या गोल्फादेवी मंदिराच्या ज्या दर्शनासाठी चाललोय त्या यात्रेला आपल्याला पाहायला मिळतात. अनेक गोष्टी आपण पाहत राहू पुढे देखील. काठी आपण पाहत आहात की कोळीवाड्यामध्ये जेव्हा कोळी समुद्रामध्ये उतरतात तेव्हा त्यांची महत्वाची वस्तू असते त्यांची बोट, आणि त्यांच्या बोटीच्या माध्यमाने लहान लहान बाळांसाठी खेळायला इथे बोट लावलेली आहे. आपल्यासोबत व्यापारी देखील आहेत. काय बोलाल तुम्ही आज या इथे लावा, कॉलर लावा, तुम्ही पकडून ठेवा.
काय बोलू? हा. हा, बोलू, काय बोलू दादा?
नाही, ही बोट आहे ही किती वर्षापर्यंत लहान मुलांसाठी आहे?
हा. आज 10 वर्षापासून, 9 वर्षापासून ने मोठा माणसं पण चालवतात त्याला.
किती वर्षापासून इथे तुम्ही कोळीवाड्यामध्ये देवीच्या
कोळीवाड्यामध्ये इकडं 15 वर्ष झालं मी हा कुलपादेवीच्या जत्रा करतोय. हा.
किती हजारोच्या संख्येमध्ये लोक येतात इकडे, भाविक येतात, देवीबद्दल काय बोलाल?
हा, येते. नेहमी नाही, मला जत्रेला माहीत आहे, तर हजारो संख्येने येते लोक. मग असा कसा पहिला कसा होता, सकाळी मध्ये होतात, आता संध्याकाळी घरी पब्लिक येते आहे बरोबर. आम्ही सकाळी लावून बसलेला आहे, धंदा अजिबात नाही.
काही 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 व्यापाऱ्यांचं असं म्हणणं आहे की यात्रेला तर आलोय आम्ही, व्यवसाय तर लावलाय, पण ह्यांचा सध्या व्यवसाय होत नाहीये, काही विक्रेता खरेदी यांच्याकडे येत नाहीये. आज अजून देखील लोकांशी बोलूया.
आपल्यासोबत या देवीच्या या जत्रेला जो प्रसाद लागतो तो आपल्यासोबत भाऊ आहेत, त्यांच्याकडून त्यांच्या माध्यमाने अनेक वर्षापासून दिला जातोय, त्यांच्याकडून देखील जाऊया. यांच्या ह्या प्रसादाच्या मागचं कारण काय आहे आज यांच्या मुखाने आपण काढून घेऊया. शेवटी देवीने यांना काय असं दिलं की जे प्रत्येक वर्षाचा प्रसाद यांच्याकडून येतोय? काय बोलाल दादा, आज जो देवीचा प्रसाद आहे?
नमस्कार. देवीचा प्रसाद आम्ही देतो, भक्तिभावाने देतो.
हा,
असं कोणतं कारण असं काही नाही आहे. देवी आपल्याला खूप देते म्हणून आपण
आमची छोटीशी अर्पण आहे तिला भेट असं आहे
छोटीशी अर्पण.
काय बोलाल, काय
तिचा. देव आपल्यासाठी भरपूर काही करतो. आपण जे करतो ते खूप छोटं असतं, तो खूप मोठ्या दोन हाताने आपल्याला देत असतो. आपण फक्त थोडी सेवा करतो देवाची, हेच आम्हाला आहे बस. आणि हे आमचे खूप छान वाटतं आम्हाला, अगदी मनसोक्त.
कसा आनंद वाटतं या देवीच्या मध्ये?
आम्ही खूप ह्याच्यात प्रसाद वाटण्याचा आनंद आम्ही घेतो आणि लोकांच्या मुखाला जो प्रसाद लागतो ना त्यांचे आशीर्वाद आम्ही घेतो बस.
काय बोलाल तुम्ही? काय
काय नाही,
असंच
देवीसाठी काय बोलाल?
हिच्या कृपेने आहेत ना माझी मुलं आज खूप छान शिकत आहेत, खूप मस्त आहे.
श्रद्धा. हो.
माझी मुलगी BMS, तिने आयुर्वेद झाले डॉक्टर आणि तो
आता मी BMS झाली आहे. झाली आहे.
काय बोलशील बाबू, तू काय बोलशील?
12वीला आहे.
आम्ही आता 12वीला, म्हणजे असं खूप आनंद वाटतो आम्हाला, देवीचा आशीर्वाद मिळतो असं सगळं हे करून, प्रसाद वाटून वगैरे, म्हणजे एक असं श्रद्धा असते.
काय नाव, काय
माझं नाव आरुष वरद कणकी.
काय नाव,
माझं मीनल वरद कणकी.
काय नाव साहेब, नाव काय?
अनुष्का वरदकंठ.
कणकी कुटुंबात.
वरद तुकाराम कणकी.
या पूर्ण वरद परिवाराला देवीची वरदानगी भेटली आहे, देवीचं वरदान भेटलं आहे आणि या वरदानाच्याच मुळे या देवीच्या प्रसादासाठी हे पूर्ण परिवार हे तन मन आणि धन लावून आपण पाहतोय या देवीच्या भक्तांना प्रसाद पुरवणं म्हणजे तुम्हाला सांगतो, प्रार्थना ही करणं छोटी गोष्ट आहे, पण भक्तांच्या मुखापर्यंत प्रसाद पोहोचवणं ही खूप मोठी गोष्ट आहे. या वरद परिवाराची सर्व इच्छा ही देवी माता पूर्ण करेल अशी अपेक्षा करूया. आणि RP न्यूजवर ही जे देवीचं जी यात्रा पाहणारे प्रत्येक व्यक्ती, प्रत्येक भक्त त्यांची मनोकामना ही वरदान देवी पूर्ण करेल अशी अपेक्षा करूया.
जय गोल्फादेवी माते की जय हो,
कॅमेरामन महेंद्र जाधव सोबत मी राजेश पांडे, मुंबई.
जय
हरबादेवी माते की जय हो, सागबादेवी माते की
जय माते की.
जय. आता आम्हाला पण प्रसाद.
धन्यवाद तुमचे पण.
आपल्यासोबत केतकी ताई आहेत. ह्या मंदिराच्या शेजारीच अनेक वर्षापासून ह्या देखील सेवा करतात, हार फुल देण्याचं काम करतात, वेणी देण्याचं काम करतात.
हा, चालेल चालेल. हा आहे.
काय बोलाल ताई, या पूर्ण व्यवस्थामध्ये काय बोलाल? तुम्हाला देखील एक वाटा भेटतो, लोकांना हार फुल देण्याचा, वेणी देण्याचं भाग्य भेटतं, काय बोलाल?
हो, काय नाही, मला खूप आनंद होतोय. हे सगळं आम्हाला म्हणजे एक बोलतात ना, उत्साह येतो. लोक येतात जत्रेला, मजा करतात आणि आम्हाला सगळं म्हणजे बोलतात ना, आमची ओळखीची पण माणसं येतात, नवीन माणसं भेटतात, ओळखी पण तयार होतात वेगवेगळ्या, त्याच्यामुळे खूप मजा वाटते.
देवीच्या या उत्सवामध्ये सर्वात जास्त महत्वाचं तुम्हाला काय वाटतं?
या उत्सवामध्ये आहे ना, सर्वजणांना ओटी भरायची असते देवीची. त्यांना देवीला बोलतात ना तळी द्यायची असते, की ती तळी म्हणजे आमच्याकडे 5 नारळ, 5 वेण्या, हार वगैरे देवीला सगळेजण अर्पण करत असतात. ते त्यांना खूप म्हणजे स्वतः मनोभावे करतात. म्हणून तुम्ही बघाल तर इथे देवीच्या ह्याच्यासाठी हे स्टॉल भरपूर आहेत. तुम्ही खाण्यापिण्याचे स्टॉल खूप कमी दिसतील इथले या ह्याच्यामध्ये. बाकी इथे सगळं हेच जास्त आहे, सर्वात जास्त
तर आपण पाहिलं कशा प्रकारे हार फुल देताना देखील सेवा भाव न थांबता सेवा करणाऱ्या आमच्या कोळी ताई या स्टॉलवर अनेक भक्तांना वेणी पोचवणं, तरी पोचवणं याचं काम करतायत.
आहे ना. घेतलंय ना मामी? काय मावशी, मी कन्फ्युज असते नेहमी. ही ओटीच आहे.
त्यांना देखील देव सद्बुद्धी देव दे, त्यांच्या इच्छा अपेक्षा पूर्ण करतो याची ईश्वरचरणी प्रार्थना.
आला अर्धे थांब, याच्यात हार टाक.
या भाविकांना आपली ओळख देणगी द्यायची इच्छा असेल, आपली ओळख देणगी या ठिकाणी आणून द्यावी. तसेच ज्या कोणाला जीपे करायचं असेल, जीपे सुद्धा आम्ही या ठिकाणी QR code ठेवलेला आहे, याची आपण नोंद घ्या.
फिरवा इकडे, हळूहळू फिरवा, हात वरती.
खाली घ्या ना, खाली माणसं दिसतात.
आणि हळदीसाठी तो डोरीवाली.
हो, मोठी रांग आपण पाहत आहोत. गोल्फादेवीच्या दर्शनाला येणारे भाविक हे किती मोठ्या संख्येमध्ये आहे ते आपण पाहत आहोत. किती मोठी रांग ही आपल्या आणि इकडे यात्रा देखील सुरू आहे. कट. थांबा जरा. एक महेंद्र, एक मिनिट हा. नमस्कार, आपण पाहत आहात RP news. मुंबईच्या कोळीवाड्यामध्ये आपण आहोत. ज्याप्रमाणे आपण पाहिलं की गोल्फादेवीच्या यात्रेला जत्रेला लाखोच्या संख्येमध्ये भाविक तर येतात, पण त्या भाविकांच्या सेवेसाठी इथे आपण महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या मार्फत आपण पाहतात की पाण्याची जी सोय आहे, पिण्याच्या पाण्याची जी उत्तम सोय आहे ती महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या उपविभाग प्रमुख यांच्या माध्यमाने केली. इथे उपविभाग प्रमुख सध्या नाही आहेत, पण महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे धडाडीचे कार्यकर्ता समाजसेवक इथे आहेत, त्यांच्याशी आपण जाणून घेऊया. काय बोलाल दादा, आज इथे पाण्याचं वाटप करतायत, काय बोलाल?
प्रथम तर आपल्या सर्वांना गोल्फादेवी मातेच्या जत्रेस आलेल्यांसाठी सर्व भाविकांना हार्दिक शुभेच्छा. गेली 18 वर्षे हे आपले उपविभाग प्रमुख सुरेश कोटेकर अशा अनेक समाजसेवेचे कार्य करत आले आणि काय असे बऱ्याच माध्यमातून आपला मंदिरांचे म्हणा, काही वैयक्तिक म्हणा, खूप साऱ्या लोकांना त्यांची आर्थिक मदत असते. कोणत्या ना कोणत्या माध्यमातून सामाजिक कार्य करत असतात. आपल्या काही मेडिकल मदत असतील, मेडिकल कॅम्प, विद्यार्थ्यांना काही गरज लागत असेल ॲडमिशन बाबतीत फीतर्फे फी कोणाला काही डोनेशन वगैरे कमी पडत असेल तर त्या माध्यमातून ते सर्वांना आर्थिक मदत करत असतात त्यांच्या सोयीप्रमाणे.
आपण पाहिलं कशा प्रकारे उपविभाग प्रमुख ह्या विभागातील अन्य विषयावर देखील लोकांच्या मदतीसाठी उभे राहतात. अशा प्रकारच्या अनेक बातम्या पाहत राहू, तोपर्यंत पाहत राहा RP news Mumbai. आपल्यासोबत सप्तेश कीर देखील आहेत. काय बोलाल सप्तेश कीरजी, ह्या पूर्ण पाणी वाटपामध्ये काय बोलाल?
नमस्कार. सर्वप्रथम मी गोल्फादेवीला आलेल्या सर्व भाविकांचे हार्दिक स्वागत करतो.
पाणी वाटपाबद्दल बोलायचं झालं तर दादांचा हा आवडता विषय मदत, मदत सेवा हा दादांचा खूप आवडता आणि जवळचा विषय आहे. प्रत्येक रहिवाशांना स्थानिक विभागातील कुठलीही मदत लागली ते लगेच धावून येतात. ती कुठलीही मदत असू दे, त्यांना फक्त संधी हवी असते लोकांना मदत करायची. आज संधी त्यांना मिळाली आहे इथल्या भाविकांना पाण्याची सोय करायची, त्यांनी ती केली. भविष्यात अजून ज्या संध्या मिळतील त्या संध्या ते दादा त्या संध्याचं सोनं करायचा प्रयत्न करतील आणि सदैव लोकांची सेवा करत राहतील. हाच दादांचा अजेंडा आहे आणि म्हणून ते सर्वांचे लाडके समाजसेवक म्हणून जास्त ओळखले जातात. दादांबद्दल बोलायचं झालं तर दादा म्हणजे एक अशी व्यक्ती आहे की त्यांच्या दारी कोण मदतीला आलं आणि तो खाली हात गेला असं होऊच शकत नाही. ते काही ना काही मदत ही दादा करणारच. म्हणून आम्ही नेहमीच दादांच्या बरोबर असतो आणि लोकांची सेवा करत असतो. नमस्कार.
आपण पाहिलं की सुरेश कोटेकर यांच्याबद्दल जेवढी प्रशंसा केली तेवढी कमी आहे. प्रत्येक स्तराच्या प्रत्येक व्यक्तीला मदत करणारे हे जे समाजसेवक आहेत त्यांच्याबद्दल जेवढं बोलावं तेवढं कमी आहे. अनेक प्रकारच्या समस्यावर एकच समाधान सुरेश कोटेकर असं म्हटलं तरी काय दुरावा नाही आहे. राज साहेबांचे एक सैनिक म्हणून या कोळीवाड्यामध्ये काम करतायत आणि समाजाच्या प्रत्येक व्यक्तीच्या हृदयामध्ये काम करणारे सुरेश कोटेकर अशा व्यक्तीला देखील आपण भेटूया आणि त्यांच्या अनेक कामाबद्दल आपण पुढच्या अनेक विषयावर त्यांच्याशी देखील बोलूया. अशा अनेक बातम्या पाहत राहा, तोपर्यंत पाहत राहू RP news.